परभणी जिल्ह्याच्या टाकळी कुंभकर्ण येथे होत असलेल्या तीन हजार एकशे पाच कुंडी महागायत्री महायज्ञ सोहळ्यानिमित्त दिनांक आठ फेब्रुवारी शनिवार रोजी सायंकाळी पाच वाजता परभणी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकातून ते गणपती चौकापर्यंत शोभायात्रा काढण्यात आली. टाकळी कुंभकर्ण येथे दिनांक नऊ फेब्रुवारी रविवार रोजी सकाळी आठ वाजता तीन हजार एकशे पाच कुंडी महागायत्री महायज्ञ सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. हा महागायत्री महायज्ञ सोहळा सद्गुरू भगवान सर्वात्मक गुरुदेव श्री वचन माऊली महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडत आहे. तीन हजार एकशे पाच कुंडी महागायत्री महायज्ञ सोहळा जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्रात प्रथम होत आहे. काढण्यात आलेल्या शोभायात्रेमध्ये महिला, पुरुष, लहान मुले तसेच भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. टाकळी कुंभकर्ण येथे होत असलेल्या तीन हजार एकशे पाच कुंडी महागायत्री महायज्ञ सोहळ्यात भाविक भक्तांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाचा लाभ घ्यावा, असे आवाहनही सद्गुरू भगवान सर्वात्मक गुरुदेव श्री वचन माऊली महाराज यांनी केले आहे.